नमस्कार, मी Gautami Deshpande. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मी आता म्हाडाच्या ऑफिसमध्येच बसली आहे आणि अ, तुम्हाला कळलं असेल की अ, म्हाडाचं घर लागलंय मला. अ, प्रत्येकाचं आयुष्यात स्वप्न असतं की आपलं मुंबईत एक घर असावं आणि अ, अगदी पहिल्या दिवसापासनं म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यापासनं म्हाडाचं ॲप पहिलं मी मोबाईलमध्ये डाउनलोड केलं आणि मला खरंच लॅपटॉपसुद्धा उघडावा लागला नाही कुठल्याही गोष्टी करण्यासाठी. सगळ्या गोष्टी माझ्या मोबाईलवरनं अपलोड झाल्या आणि मी आणि स्वानंद अ, इथे भारतात नव्हतो तेव्हा, जेव्हा लॉटरी ऑनलाईन निघणार होती लॉटरी, आणि आम्ही विसरून गेलो होतो की आज अशी अशी लॉटरी निघणार आहे किंवा असं आहे. आणि आम्ही कुठून तरी कुठेतरी जात होतो जर्मनीमध्ये आणि अचानक म्हाडाचा मेसेज आला की अ, असं असं तुम्हाला तुम्ही अ, विजेते झालेले आहात या लॉटरीचे आणि तुम्हाला हे हे घर मिळालेलं आहे. आमच्याच काही इंडस्ट्रीतल्या मित्रांचे, अ, काही घरच्यांचे असे फोन यायला लागले आणि ते म्हणाले की खरंच लागले. आणि तेव्हा मला असं झालं की अरे बापरे, खरंच लागलंच की घर. म्हणजे इतक्या सहज सगळ्या गोष्टी झाल्या आणि अर्थात म्हणजे दैव बलवत्तर होता आणि लक फॅक्टर होता म्हणून अ, इतकं पटकन घर लागून गेलं, इतकं छान घर मिळालं. सो मला माहिती आहे की अ, अनेकदा म्हाडाचं घर घेताना आपण अ, असा विचार करतो की काही एजंट्समध्ये असतील किंवा काही आपली फसवणूक होऊ शकते आणि काही जणांची कदाचित तशी पूर्वी झाली असेलही. पण अ, म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटवरनं जर का तुम्ही व्यवस्थित लॉग इन केलं, कारण मी स्वतः कुठलेही एजंट्स न घेता सगळं म्हाडाच्या अ, वेबसाईटवरनं, अधिकृत वेबसाईटवरनं सगळ्या गोष्टी केल्या होत्या. त्याच्यामुळे मला कुठल्याही गोष्टीचा काही प्रॉब्लेम आला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज जेव्हा आपण घर घेत असतो तेव्हा खूप पैसे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात, त्यामुळे तुमची फसवणूक होऊ नये असंच आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे कुठल्याही फसवणुकीला अजिबात बळी पडू नका. Thank you so much. मला माझं स्वप्नातलं माझं पहिलं घर तुम्ही दिलं. Thank you MHADA, thank you so much.